नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav YouTube चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024. आज आपण hingoli व Washim जिल्ह्याचे रियल सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 1/2/2024. खालील बाजार समिती आहे hingoli. तर आज hingoli मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे 600 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे 4420 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4235 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4500 रुपयापर्यंत आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे Washim. तर आज Washim मार्केटची शेतकरी मित्रांनो सोयाबीनची आवक आलेली आहे 3000 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे 4370 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.